नमस्कार मित्रमंडळी, मी सध्या आहे महाबळेश्वर या ठिकाणी आणि महाबळेश्वरच्या क्लब महिंद्रा शेरवूड रिसॉर्ट या ठिकाणावरून हे चित्रीकरण करत आहे. आणि या बाजूला असलेली जी सगळी हिरवीगार अशी किंवा हिरवी गर्द अशी वनराई आपल्याला दिसते. पूर्ण जो भाग आहे तो झाडांनी आच्छादिलेला आहे किंवा व्यापलेला आहे आणि पक्ष्यांचा मंजूळ आवाज आपल्याला ऐकायला येत असेल. तर ही पूर्ण जो परिसर आहे तर तो असा झाडांनी व्यापलेला आहे आणि एक निसर्गाचं सौंदर्य किंवा झाडं किती आहेत, कशी आहेत, हे सगळी झाडं मेंटेन करून या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे. म्हणजे झाडांचं किंवा वनसंपदेचं अजिबात नुकसान न करता एवढी काळजी घेऊनच या ठिकाणी बांधकामासाठी वगैरे परवानगी मिळते. मेढ्याकडच्या बाजूला थोडीशी आपल्याला आकाशामध्ये लाली पसरलेली दिसते, परंतु त्या ठिकाणी न जाता मी याच ठिकाणी स्विमिंग पूलवरती आलो आहे आणि या ठिकाणावरून हे रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आपल्याला सूर्योदय म्हणजे सूर्य वरती आल्याशिवाय दिसणार नाही, तरी परंतु इथल्या जे निसर्गाचं सौंदर्य आहे तर ही भुरळ जी आहे सौंदर्याची पडलेली असते नेहमीच. या ठिकाणच्या झाडांना किती मोठ्या प्रमाणात मोहर लागलेला आहे. हा मोहर जवळून बघितल्या लक्षात येईल की हा मोहर पूर्ण झाड असं मोहरानं भरून गेलेलं आहे. आणि यानंतर ही जी फळं आहेत याची येणारी ती इथल्या ज्या भागात जे प्राणी आहेत, उदाहरणार्थ माकड किंवा माकड प्रजातीचे वानर वगैरे, तर त्यांना ही फळं मिळतात. आणि या ठिकाणी महाराष्ट्राचं जो प्राणी आहे तर तो शेकरू या ठिकाणी बघायला मिळतो. मी त्याच्या शोधात आहे, पण सहजासहजी न दिसणारा प्राणी. तर इथं दाट झाडी भरपूर असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी कदाचित शेकरू बघायला मिळेल. आपल्याला या ठिकाणी झाडावर असणारी असंख्य फुलं आणि त्याचबरोबर वरती जे आहे ते वाळलेलं स्पॅग्नम मॉस किंवा ज्याला शेवाळं म्हणतो तर ते दिसेल. आणि हे शेवाळं जे आहे ते पावसात या झाडावरती वाढतं. तर अतिशय मोठ्या प्रमाणात हे वाळलेलं जे शेवाळं आहे हेही दिसतंय आणि या झाडाला असणारी फुलंही दिसत आहेत. त्या झाडाचं नाव काही सांगता येणार नाही.
या ठिकाणी समोर वानरांची संख्या भरपूर आहे. तर हे समोर दिसत आहेत आपल्याला, त्याचे छोटी छोटी पिल्लेही आहेत आणि प्रत्येक ठिकाणी असं झाडं वाचवण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला या भागात दिसतो. जास्तीत जास्त झाडं वाचवून बांधकाम केलेलं आहे. या ठिकाणी ही जी वानर प्रजातीची माकडं आहेत ही भरपूर आहेत. सकाळ सकाळी या ठिकाणी त्यांच्या धावपळीत एक टेबल फुटलेला आहे. तर हे थोडंसं प्रॉपर्टीचं नुकसान आहे, तरी पण ही सगळी परिस्थिती हँडल करत इथलं काम चालू असतं. जो थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी आवाज आला होता, तर हा टेबल या वानरांनी इथं काचेचा टेबल असल्यामुळं तुटलेला आहे आणि त्यांची धावपळ जी आहे ती झाडावरून अशी चालू आहे. तर हे आपल्याला या ठिकाणी चित्र असं बघायला मिळतं. या ठिकाणी जे आहे हे शेकरूचं घरटं किंवा कोटा आहे आणि यामध्ये त्याची पिल्लं वगैरे असतात. तर हे आपण एनलार्ज करून बघूया की हे घरटं कसं आहे, हे आपल्याला आता क्लिअर दिसेल. तर या ठिकाणी ते शेकरू आज दिसेल. थोडंसं मी याच्यावरती लक्ष ठेवूनच राहणार आहे. आज दिवसभर इथं थोडंसं निरीक्षण करणार, अधूनमधून जेवढा वेळ मिळेल त्यावेळेस, आणि दिसतंय का ते प्रयत्न करूया. या ठिकाणी अजून दुसरं घरटं मला दिसून आलेलं आहे आणि हा जो आहे तो पार्किंगकडे जाणारा रस्ता आहे. तर शेकरूची संख्या जी आहे इंडियन जायंट स्क्वेरेल, तर ती संख्या भरपूर आहे. आज शोध घेण्याचा प्रयत्न करणार. समोरच्या बाजूला एक पक्षी दिसतोय आणि तो आपण यात घेण्याचा प्रयत्न करतोय. हा एक बहुतेक या स्विमिंग पूलच्या ज्या बाजूला आहे ते दुसरं एक या ठिकाणी शेकरूचं घरटं मला दिसलेलं आहे आणि सकाळी इथूनच शेकरू गेलेलं मी पाहिलेलं आहे, परंतु त्याचा आवाज येत होता, पण त्याकडे थोडं दुर्लक्ष झाल्यामुळं तर शेकरू पूर्णपणे आपल्याला रेकॉर्डिंग करता आलं असतं. तर या ठिकाणी घरटं दिसतंय आणि या घरट्यात शेकरू निश्चित असणार. एक 3 घरटी मला या ठिकाणी सापडलेली आहेत. तर आता बघूया पुढं कुठं सापडेल तो. आहे स्विमिंग पूल एरिया आणि गर्द अशी झाडं आहेत पूर्ण परिसरामध्ये आणि इकडच्या बाजूला पार्किंग आहे, झाडं दिसत आहेत. तर असं हे शेरवूडचं जे ठिकाण आहे हे असं आहे. अजून या ठिकाणी एक मला घरटं सापडलेलं आहे, चौथं घरटं सापडलेलं आहे ह्या परिसरातलं. थोडंसं निरीक्षण केल्यावर लक्षात येते की अशी घरटी ही शेकरूंचे आहेत. म्हणजे इथं जे आहे ते शेकरू किंवा इंडियन जायंट स्क्विरल हे भरपूर प्रमाणात असतील, पण फक्त ते दिसत नाहीत. आता दुपारी फिरत असताना, खाण्यासाठी फिरताना आपल्याला दिसतील. अजून एक पाचवं घरटं मला या ठिकाणी सापडलेलं आहे. म्हणजे घरट्यांची संख्या भरपूर आहे. थोडंसं निरीक्षण केलं तर हे शेकरू कुठं नाही कुठेतरी दिसतील असं वाटतंय. तर अशा ह्या इकडच्या भागात वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या पण आपल्याला इथं समोरच्या बाजूला दिसत आहेत. ही एक वेगळ्या प्रकारच्या चिमण्या या ठिकाणी आहेत. समोरच्या बाजूला एक बुलबुल आहे. तर हे दोन्ही आपण घेतोय. आणि हा बुलबुल समोरून गेलेला आहे. तर हा पक्षी इथं एक वेगळ्या प्रकारची चिमणी किंवा पक्षी असेल. बुलबुल खाली गेलेला आहे.